नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा एका व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वपूर्ण अशा एका बाबीची नोंद घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की यावर्षी अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली किंवा जास्त पावसामुळे शेतपिकाचे शेताचे नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला एक विनंती आहे की आपण ई पीक पाहणी या मोबाईल ॲपद्वारे आपल्या शेताची पीक पाहणी अवश्य करा. कारण मित्रांनो, मदत केव्हा मिळू शकते हे काही सांगता येत नाही. गेल्या वर्षीची पीक नुकसानीची मदत यावर्षी हेक्टरी पाच हजार रुपये या प्रमाणात दिली जात आहे. तर मित्रांनो, या वर्षीची मदत यावर्षीही येऊ शकते किंवा पुढच्या वर्षी, परंतु आपण ई पीक पाहणी करायला चुकवू नका. अवश्य ई पीक पाहणी करा. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे. धन्यवाद.